अरे, या बाहेर तर बेताल निराधार बडबड करतच असतात. राजकीय नेत्या म्हणून टीका टिप्पणी पक्षांवर, सरकारवर मी समजू शकतो, परंतु लोकशाहीनं, संविधानानं हे सार्वभौम सभागृह विधिमंडळ, त्यातल्या सभापतींवर पक्षपातीपणाचा आरोप करणं हे मला वाटतं योग्य नाही. तो लोकशाहीचा, या सभागृहाचा अवमान आहे, कारण हे सार्वभौम सभागृह आहे. बरं, सुषमा अंधारेंच्या ज्ञानाची मला कीव वाटते की ते रवींद्र धंगेकर या काँग्रेसच्या आमदाराची बाजू घेत असताना त्यांना सभापतींनी बोलायला दिलं नाही, पक्षपातीपणा केला. मला वाटतं रवींद्र धंगेकर हे विधानसभेचे सदस्य आहेत, वरच्या पक्षपाती सभापती करण्याचा विषयच येत नाही. परंतु केवळ द्वेषाची कावीळ यांना झालेली आहे, म्हणून नीलम गोऱ्हेंना टार्गेट करण्यासाठी अशा प्रकारचं आरोप त्यांनी केला. खरं म्हणजे नीलम गोऱ्हे ह्या व्यक्ती नसून ते एक संस्था आहे, संविधानिक पद आहे, त्याचा अवमान म्हणजे सभागृहाचा अवमान. म्हणून मी हक्कभंग सुषमा अंधारेच्या विरोधात त्या ठिकाणी मांडण्याची विनंती केली. सुमोटो आपल्या अधिकारात परवानगी द्या, परंतु त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की 8 दिवस त्या ठिकाणी माफी मागण्यासाठी आपण संधी देऊ, नाही तर हक्कभंग दाखल घेऊ. आणि एकंदरच अशा प्रकारचे बेताल वक्तव्य, सभागृहाचा अवमान, संविधानिक असणाऱ्या पदांवरचा अपमान जर बाहेर कोण करत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा संविधानिक चौकट बांधण्यासाठी एखादी समिती नेमावी का, असाही विषय पुढे आला. आणि त्या दृष्टीनं सरकार सकारात्मक भूमिका घेत आहे. विधिमंडळ त्या दृष्टीनं खालच्या अध्यक्षांसमवेत विधानसभेच्या बोलून काहीतरी आचारसंहिता करतील, समिती गठीत करून हा एक चांगला अमृत.